नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितला असेल की टोमॅटोची पहिली फवारणी या ठिकाणी कोणती करणं गरजेचं राहणार आहे किंवा जी महत्त्वाची पहिली आळवणी असणार आहे ती कोणती राहणार आहे. तर आज निश्चितच आपण या ठिकाणी एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, टोमॅटो लागवड केली. टोमॅटो लागवड करत असताना चांगल्या पद्धतीमध्ये खत व्यवस्थापन केले आणि निश्चितच या ठिकाणी लागवड केल्यानंतर ना जे पहिलं आळवणी व्यवस्थापन असेल किंवा पहिलं फवारणी, तर पहिलं आपण आळवणी व्यवस्थापन समजून घेऊया. जे महत्वाचे जे 4 ते 5 आळवणी आहे ते आपण सेपरेटली स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे, तरी पण पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो. साध्यात साधं एखादं बुरशीनाशक आणि एक आपल्याला ह्युमिक या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचे. अर्थात या ठिकाणी साध्यात साधं मेटालायझिकल असेल किंवा बाविस्टीन, त्याबरोबर ह्युमिक या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचे. बाविस्टीन एकरी 500 ग्राम, मेटालायझिकल एकरी 250 ग्राम आणि ह्युमिक 500 ग्राम असं मेटालायझिकल किंवा बाविस्टीन ह्या दोघांपैकी एक घ्यायचे आणि ह्युमिक आपल्याला कंपल्सरी करायचे. हे पहिलं आळवणी आहे. त्याच्यानंतर आपल्याला पहिली फवारणी असणार आहे, ते चांगल्या पद्धतीमध्ये करणं गरजेचं आहे. तर पहिली फवारणी करताना या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये शेतामध्ये असणारा काळा मावा असेल, पिवळा मावा आहे, तुडतुडा आहे, त्याचा सुद्धा प्रादुर्भाव हा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जाणवणार आहे. त्यासाठी या ठिकाणी जैविक बेसमधलं या ठिकाणी बायो 303 असेल किंवा दमन 47 आहे किंवा एक्झाडोस आहे, ह्या 3 मोलिक्युलपैकी एक मोलिक्युल आपल्या ठिकाणी वापरू शकतो. शक्यतो या ठिकाणी बायो आर 303 जरी वापरला तरी चालणार आहे. त्याच्यानंतर ना झाडं प्लांटेशन केले असतात, म्हणजे नर्सरी अवस्था ते शेतामध्ये म्हणजे प्लांटेशन केलं, निश्चितच झाडं ट्रेसमध्ये जाणार आहे. तर या ठिकाणी पहिल्या फवारणीमध्ये PI इंडस्ट्रीचं बायोविटा असेल किंवा व्हॅलाग्रो बायोसायन्सचं मेगाफॉल, जो येणारा अजैविकता नाही, जे झाडं ट्रेसमध्ये जातात ते जाऊ नये म्हणून त्यासाठी आपल्याला हे पहिली फवारणी या ठिकाणी करून घ्यायची, ती चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या या ठिकाणी काम करणार आहे. आणि त्याच्यानंतर ना जी दुसरी फवारणी असेल, अर्थात या ठिकाणी 10व्या 11व्या दिवशी असणार आहे, ती आपल्या या ठिकाणी बेनिव्याची फवारणी करून घ्यायची. तर आपल्याला ती बेनिव्या लिटरला 2 ते 2.5 ml प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करून घ्यायची. म्हणजे आपल्या या ठिकाणी 2 फवारण्या होतील आणि पहिलं आळवणी व्यवस्थापन होणार आहे, तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे. आणि जर तुम्ही दुसरा आळवणी जर म्हटला तर दुसरा आळवणी या ठिकाणी सुद्धा आपण व्हॅलाग्रो बायोसायन्सचा रेडी फार्म एकरी 500 ml ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे, किंवा रानडेचा लेमस्पा 1 किलो प्रति एकर प्रमाणे आहे ते ऍप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी करून घ्या. तर हे छोटंसं जे शेड्यूल आहे, 2 आळवणी व्यवस्थापन, 2 फवारणी व्यवस्थापन या ठिकाणी आपण सांगण्याचा प्रयत्न केला. निश्चितच ते तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं, लाईक नसेल केलं, शेअर नसेल केलं तर करून ठेवा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.